एक प्रश्न एक गुण. एका मोठ्या पेटीत सहा पेट्या आहेत आणि प्रत्येक पेटीत आणखी तीन पेट्या आहेत, तर एकूण पेट्या किती? व्हिडिओला पॉज करा, सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा आणि उत्तर कमेंटमध्ये लिहा. ठीक आहे, बघा प्रश्न सोपा असून बरेच विद्यार्थी चूक करतात. सोपा प्रश्न काय, एका मोठ्या पेटीत कन्सिडर करा ही एक मोठी पेटी दिलेली आहे. ठीक आहे, एका मोठ्या पेटीत सहा पेट्या आहेत, तर आपण याच्यात अजून सहा पेट्या, मी हे तुम्हाला समजण्यासाठी काढत आहे बरं, नाहीतर मी डायरेक्ट डायरेक्ट गुणाकार भागाकार करून तुम्हाला उत्तर सांगू शकलो असतो. हे एक पेटी झाली, त्यात त्यांनी काय म्हटलं, पेटीत सहा पेट्या आहेत, तर अजून सहा पेट्या काढू आपण. ठीक आहे, ह्या किती झाल्या आता मित्रांनो, सहा पेट्या आहेत. ठीक आहे, आणि प्रत्येक पेटीत आणखी तीन पेट्या आहेत. समजलं, ह्या ज्या प्रत्येक पेटी दिल्या ना याच्यात अजून तीन पेट्या आहेत, म्हणजेच काय झालं मित्रांनो, याच्यात तीन, याच्यात तीन, याच्यात तीन, याच्यात तीन, याच्यात तीन, याच्यात तीन. तर आता याला जर सॉल्व्ह करायचं असलं तर कसं करायचं, पहिले मोठी पेटी एक कन्सिडर करा, नंतर काय दिलेल्या सहा पेट्या, ही सहा कन्सिडर करा. आता याच्यानंतर ह्या ज्या प्रत्येक पेटीत तीन पेट्या आहे ना, याचाच अर्थ या सहाचा गुणाकार, लक्षात घ्या, सहाचा गुणाकार किती पेट्या होत्या या सहा, आणि प्रत्येकीच्या तीन आहे, तर सहाचा गुणाकार झाला तीन सोबत. समजलं का? तर सायंत्रिक अठरा, म्हणजेच काय झालं मित्रांनो, एक अधिक सहा अधिक अठराचं उत्तर आपलं फायनल आन्सर असलं पाहिजे. समजलं का? एक अधिक सहा अधिक अठरा, तर अठरा अधिक सहा किती झाले मित्रांनो, अठरा एकोणीस वीस आणि चार चोवीस आणि एक पंचवीस, तर आपल्या एकूण पेट्या किती असल्या पाहिजे, पंचवीस, ऑप्शन बी. समजलं का? हे ड्रॉइंग परीक्षेत तुम्हाला काढायची गरज नाही आहे, तुम्हाला हे व्हिज्युअलाइज झालं पाहिजे म्हणून मी ड्रॉइंग काढून समजवलं. सहाचा गुणाकार अठरा सोबत का बरं होते, कारण की प्रत्येक एका पेटीत तीन पेट्या होत्या, म्हणून या सहा पेट्या गुणेला त्याच्यात असलेल्या तीन तीन पेट्या. समजलं?